सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त खामगावात वॉक फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आले. पोलीस दल व लायन्स क्लब संस्कृती यांच्या संयुक्त विद्यमाने देशभक्तीपर गीतांच्या सुरांनी Khamgaon शहर दुमदुमून गेले. देशाच्या एकतेचे शिल्पकार मानले जाणारे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण देशात RashtriyaEktaDiwas साजरा करण्यात येतो. या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्यातील Khamgaon शहरातही वॉक फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आले. जिल्हा पोलीस दल आणि लायन्स क्लब संस्कृती यांच्या संयुक्त विद्यमाने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. Khamgaon शहरातील मुख्य चौकात पोलीस बँड पथकाने देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण करून वातावरण भारावून टाकले. नागरिक, विद्यार्थी आणि सामाजिक संस्थांच्या प्रतिनिधींनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने EkBharatShresthaBharat या संकल्पनेचा संदेश जनतेपर्यंत पोहोचविण्यात आला. शुक्रवारी 31 ऑक्टोबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद येथून वॉक फॉर युनिटीची सुरुवात होणार असून हा उपक्रम नांदूर रोड मार्गे पार पडणार आहे. नागरिक आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन Khamgaon शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण पवार यांनी केले आहे. हा कार्यक्रम केवळ सरदार पटेलांना अभिवादन नव्हे तर देशातील एकतेच्या आणि संघटनेच्या बळाचा प्रतिकात्मक सण ठरला आहे.
माझं Khamgaon शहरातील सर्व नागरिकांना व विद्यार्थ्यांना व ज्येष्ठ नागरिकांना विनंती करतो की 31/10/2025 रोजी माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर, अपर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा सर, DYSP Shri Pradeep Patil sir, उपविभागीय अधिकारी पुरी साहेब तसेच सर्व कार्यालयीन प्रमुख युनिटी फॉर वॉकचे आयोजन केलेले आहे. ते युनिटी फॉर वॉक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मैदानापासून सुरुवात होऊन सुटाळा खुर्द, बुजुर्ग आणि खुर्द या फाट्यापासून आम्ही ती वॉक घेणार आहोत आणि ती वॉकचे आयोजन करणार आहोत. सकाळी 6 वाजेपासून ती वॉक सुरू होणार आहे. त्यानंतर आम्ही त्या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या सर्व नागरिकांना आम्ही प्रमाणपत्र देखील देणार आहोत. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण युनिटी फॉर वॉक या पोलीस विभागातर्फे आयोजित कार्यक्रमात सहभागी व्हावे ही नम्र विनंती.